कुरळ पोलीस ठाणे येथे फिर्यादी प्रकाश तुकाराम ठाणे रानाव ठाणे ठाणापुळे यांच्या फिर्यादीनुसार गुरक क्रमांक एकशे बावन्न ऑब्लिक चोवीस भारतीय नेएसआयचा कलम तीनशे तीन ऑब्लिक तीन तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यांच्या शेडमधून एक महिस चोरीला गेली होती त्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक संदीप गुगेसर अप्पर पोलीस अधीक्षक रितू कोकर मॅडम माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करण्यात आलं तेथील सी सी टी व्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या मा आधारे दोन इस्मांना ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचा सदर गुन्ह्यातील निश्व, निष्प सहभाग निष्पन्न झाला त्यांची नावे तेजस बाबूराव कदम वय अठ्ठावीस वर्षे राहणार ए महावाडी तसेच बाबासो आनंद का कांबळे राहणार कारवे तालुका वाळवा यांच्याकडून सदर गुन्ह्यातील एक म्हैस आपण ताब्यात घेण्यात आली आहे त्याची किंमत अंदाजे पंचावन्न हजार रुपये आहे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता यापूर्वी एक महिन्यापूर्वी एकशे बत्तीस वगैरे दोन हजार चोवीस कलम तीनशे पाच अप्रमाणे गुन्हा नोंद आहे त्यामध्ये दोन म्हैशी चोरीला गेल्या होत्या त्याही गुन्ह्यातील त्यांचा सहभाग निष्पन्न झालेत नाही त्या गुन्ह्यामधील एक म्हैस किंमत अंदाजे तीस हजार रुपये आणि तशीच दुसरी म्हैस जी त्यांनी विकली होती त्यातील पैसे आपण रिकवर करण्यात आले आहेत सदर दोन गुन्ह्यामध्ये त्यांनी दोन वाहन यांचा वापर करण्यात आलेला आहे त्यामध्ये एक बुलेरो पिकअप गाडी आहे अंदाजे किंमत तीन लाख रुपये आणि दुसरा छोटा हत्या आहे तिची अंदाजी किंमत सत्तर हजार रुपये असा एकूण दोन आरोपींकडून चार लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदर दोन आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर करीत आहोत